MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
वाळू तस्करी करणारा आयवा जप्त, महसूल विभागाची कुंभा येथे मध्यरात्री कारवाई. मारेगाव कोसारा घाटातून आयवा वाहन भरून अवैध वाळू तस्करी करणाऱ्या महसूल विभागाने करडी नजर ठेवत मध्यरात्री छापा मारत वाहन जप्त केल्याने तस्करांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. सदर छापा शनिवारी मध्यरात्री 2:30 वाजताच्या सुमारास टाकण्यात आला. मारेगाव तालुक्यातील निवडक घाट तुर्तास बंद असून वाळू तस्करांचे चांगलेच फावत आहे. अशातच मारेगाव तहसीलदार निलावाड यांच्या व्यूहरचनेने अलीकडेच तस्करांचे कंबरडे मोडले आहे. दरम्यान तस्कराने तहसीलदार बाहेरगावी गेल्याची गुप्त माहिती काढून आपले इस्पित साध्य करीत कोसारा घाटातून वाळूची तस्करी करीत कुंभा येथे येत असताना महसूल विभाग दबा धरून होते. अवैध वाळू भरलेला आयवा वाहन क्रमांक MH 32 AK 4446वर छापा टाकत शनिवारच्या मध्यरात्री जप्त केला. या कारवाईने तस्करांचे पुरते धाबे दणाणले आहे. सदरची कारवाई तहसीलदार US Nilawad यांच्या मार्गदर्शनात तलाठी संदेवल कुडमेते, विवेक सोयाम, कोतवाल राजू गायकवाड, अमित कोयचाडे यांनी केली आहे. मारेगाव वार्ता, सचिन मिश्रा, मारेगाव.